नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhagirath IAS Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघू शकत असाल, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 जो नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे त्यानुसार तो 385 पदांची जाहिरात आली आहे, ज्यामध्ये राज्यसेवा 127 पदे, वनसेवा 144 पदे जे सर्वाधिक आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सो यासाठी 114 पदांची जाहिरात अलीकडे पब्लिश झाली. मग आता प्रॉब्लेम हा आहे की बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे जे मेनली ग्रॅज्युएशन पासआउट झालं आहे नवीन नवीन, इंजिनिअरिंग असतील किंवा मग ॲग्रिकल्चर असेल, आणि त्यांना किंवा अशी कोणतीही डिग्री जे इलिजिबल आहेत म्हणजे वनसेवा आणि अभियांत्रिकीसाठी, मग अशा विद्यार्थी जे संभ्रमावस्थेत असतात, डायलेमामध्ये असतात की what can I do, म्हणजे मग मी काय करायला हवं, कशा प्रकारे या परीक्षेचं स्वरूप राहतं, अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे. कारण की आर्ट्स किंवा सोशल सायन्स घेऊन पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांच्या मनात राज्यसेवेच्या प्रिलिम्सविषयी तेवढे संभ्रम नसतात, तेवढी अवेअरनेस म्हणजे असतं. पण इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल किंवा ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असेल किंवा इतर समजा जे तुम्ही या दोन परीक्षेला हे असाल, पात्र असाल अशा, तर अशा वेळेस अभ्यासाचं नियोजन कसं करायचं यावर एक आपण शॉर्ट व्हिडिओ बघतोय. आता बघा, लक्ष द्या, सर्वात प्रथम की राज्यसेवा पूर्वपरीक्षा हा नेमका काय पॅटर्न असतो. ठीक आहे, फार शॉर्टमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तसंही तुमच्या काही कमेंट जर राहिल्या, म्हणजे मी बोलतोय बऱ्याच प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळून जातील, नाही मिळाले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट द्यायच्या आहेत, ज्याला मी म्हणजे पर्सनली रिस्पॉन्स करेल. ओके, चला बघा, आता सर्वात पहिला मुद्दा हा आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी कंडक्ट होते या परीक्षेचा पॅटर्न कसा असतो. तर बघा, राज्यसेवेमध्ये दोन पेपर्स असतात प्रिलिम्सला. आपण प्रिलिमिनरीबद्दल बोलतोय. प्रिलिमिनरीमध्ये दोन पेपर असतात, पेपर 1, त्याला आपण पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर राहतात. आणि दुसरा पेपर हा फक्त क्वालिफाईंग पेपर असतो. आणि इंजिनिअरिंग असाल किंवा मग तुमचं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असेल तर नॉर्मली ठीक आहे, तुम्हाला हा दुसरा पेपर म्हणजे कठीण जाणार नाही. कारण की यामध्ये काय असतं, दुसऱ्या पेपरमध्ये तुम्हाला 125 मार्क्स तर कॉम्प्रिहेन्शनचे राहतात मेनली. ठीक आहे, कॉम्प्रिहेन्शनवर प्रश्न राहतात. त्यानंतर इथे तुम्हाला असं दिसेल की बाकी म्हणजे मग त्यामध्ये रिजनिंग असेल, मॅथ्स असेल, असा पोर्शन राहतो. आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे. 33% क्वालिफाईंग आहे, म्हणजेच तुम्हाला 66 मार्क्स घ्यायचे आहेत या पेपरमध्ये. रिजनिंग, मॅथ आणि कॉम्प्रिहेन्शन, उतारे राहतात, उतार्यावर आधारित प्रश्न राहतात. सो अशा प्रकारे. आणि डिसिजन मेकिंग चे क्वेश्चन राहतात जे ज्यांना निगेटिव्ह लागू नसते. ठीक आहे, यावर्षी नाही का व्हायरल झालेला प्रश्न की तुमचा मित्र तुम्हाला दारू प्यायला आग्रह करताय, मग तुम्ही काय कराल, <laughs> अशा प्रकारचे ते 5 प्रश्न राहतात इथे. आलं लक्षात? सो अशा प्रकारे हे तुम्हाला दिसेल.
हा झाला दुसरा पेपर. म्हणजेच तुमच्या एक लक्षात येईल की पेपर 2 हा फक्त क्वालिफाईंग पेपर आहे आणि त्याचे प्रिलिमिनरीमध्ये मार्क्स कन्सिडर केले जात नाहीत. कट ऑफ जो लागेल या 200 पैकीच लागेल. फक्त एक आहे की जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या पेपरमध्ये 66 गुण घेणार नाही, 66 गुण म्हणजे 100 मागे 33, 200ला 66, जोपर्यंत तुम्ही 66 गुण घेणार नाही तोपर्यंत तुमचा पेपर 1चे मार्क्स पब्लिश होणार नाहीत. सो अट आहे की इथे 66 घ्या आणि मग तुमचा पेपर 1 तपासला जाईल, तुमचं रिझल्टमध्ये नाव येईल. ओके, नाही तर इथे 200 पैकी 180 घेतले आणि इथे तुम्हाला 65 मार्क्स असले, एक जरी कमी असला तरी तुमचा रिझल्ट येत नाही. कळालं? हे झालं पेपर 2चं स्वरूप. आता आपल्याला मेनली फोकस करायचा आहे, जो आपला बोलण्याचा मूळ उद्देश आहे तो म्हणजे सर की मग इथे हा जो सिलेबस आहे, ठीक आहे, या सिलेबसला नेमकं आम्ही कोणत्या पद्धतीने हाताळू. ठीक आहे, तर बघा <clears throat> इथे मी तुम्हाला काही मुद्दे सांगतोय की तुम्ही अभ्यासाचं नियोजन करत असताना कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे. 1 मिनिट, हा तुमचा सिलेबस आहे पेपर 1चा. ठीक आहे, आणि पेपर 1चा आता अलीकडे काय झालं आहे, पोरांमध्ये अवेअरनेस प्रचंड झाली आहे, त्यामुळे ना कट ऑफ जराशे वाढले आहेत. ठीक आहे, जराशे म्हणजे बऱ्याचपैकी वाढले आहेत. आता बघा सिलेबस तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने इथं दिला आहे, सांगितलं आहे की 7 सब्जेक्ट आहे. तर बघा राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी, म्हणजे पहिला विषय आहे करंट अफेअर. आणि करंट अफेअर तुम्हाला महाराष्ट्राच्या, भारताच्या आणि जगाच्या. मी तुम्हाला एक सर्वात चांगलं सजेशन देईल, चालू घडामोडी राज्यसेवेला जो पॅटर्न विचारला जातो हा 18 महिन्यांचा. सो तुम्हाला प्रिव्हियस 18 महिन्यांचा काय करावं लागेल, चालू घडामोडी करावे लागतील. ठीक आहे, चालू घडामोडीसाठी स्वतः काही करायची गरज नाही, स्वतः काही इनोव्हेशन किंवा स्वतः काही शोधून काढणे असं काहीच नका करू. एकतर तुम्ही पृथ्वीची परिक्रमा वाचत असाल तर ते वाचा, नाही तर सर्वात बेस्ट तुम्ही सिम्प्लिफाईड वाचत असाल तर सिम्प्लिफाईड वाचा. ठीक आहे, आणि एक लक्षात घ्यायचं, जसं कंबाईन परीक्षेला यावेळी झालं, यावर प्रश्न शॉर्ट क्वेश्चन असतात, पैकीच्या पैकी मार्क्स देतात, पण एखाद्या वेळेस जर खूप कठीण प्रश्न आले तर मग त्याला चॅलेंज नसतं. कळालं का? सो ते आहेच, एखादा विषय तितका कठीण बनून येत असतो, पण मला तरी असं वाटत नाही पर्सनली. ठीक आहे, तर 18 महिन्याचं परिक्रमाने हे करायचं. आता 18 महिन्याचं परिक्रमा म्हणजे काय, सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम आहे, सप्टेंबर 2025मध्ये. तर लक्षात घ्यायचं तुम्हाला काय करायचं आहे, 2024 वर्षातल्या संपूर्ण घडामोडी म्हणजे जानेवारी टू डिसेंबर, आणि याचं जे सिम्प्लिफाईड आहे त्याची वार्षिकी घ्या. आणि 2025 वर्षात, ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, जानेवारी टू तुमच्या एक्झामच्या आधीचा महिना, ठीक आहे, मोस्टली ऑगस्टमध्ये येत नाही, जुलैपर्यंत केलं तरी चालतंय.
जुलै, म्हणजे ऑगस्ट वाचलं तर जुलै महिन्यातल्या न्यूज कव्हर होत असतात. सो अशा प्रकारे करायचं. हा झाला तुमचा संदर्भ ग्रंथ. आणि एक लक्षात ठेवायचं, करंट अफेअर बऱ्यापैकी फॅक्च्युअल विषय आहे, ठीक आहे, फॅक्ट्स जास्त असतात. त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे भारताचा इतिहास, भारताची राष्ट्रीय चळवळ आणि महाराष्ट्राच्या भारांशासह, म्हणजे विथ रेफरन्स ऑफ महाराष्ट्र. म्हणजेच तुम्हाला इथं सांगायचं आहे की जर तुम्ही इतिहास करत असाल तर इतिहास कोणत्या पद्धतीचा करायचा आहे, तुम्हाला प्राचीन इतिहास करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला मध्ययुगीन म्हणजे अँशियंट, मिडायवल आणि आधुनिक. आणि आधुनिकमध्ये स्पेशली जर काही करायचं असेल मोठ्या प्रमाणात तर तुम्हाला शिकाव्या लागतात त्या म्हणजे काय, राष्ट्रीय चळवळी. मग असहकार चळवळ असेल, चले जावची चळवळ असेल, त्यानंतर सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय दिसेल, बंगालमधील सशस्त्र क्रांती असेल, महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांती असेल, वेगवेगळ्या गटांनी केलेले, शेतकऱ्यांनी, रामोशांनी, संन्यासांनी केलेले जे उठाव असतील ते उठाव. सो अशा प्रकारे हे तुम्हाला शिकावं लागतं. आणि इथे पोस्ट इंडिपेंडन्सवर सहसा प्रश्न असतात, म्हणजे पोस्ट इंडिपेंडन्सवर स्वातंत्र्यानंतरच्या हिस्ट्रीवर जास्त प्रश्न असतात, त्यामुळे ते जरा स्किप केलं तरी चालतंय, पण असा सिलेबस करावा लागतो. आणि विशेष म्हणजे प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक हा भारत पण करावा लागतो आणि हे वाचता वाचताच तुम्हाला महाराष्ट्राचा वेटेज द्यावा लागतो. फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही हडप्पन साईट शिकत आहात, ठीक आहे, तर हडप्पन साईट शिकत असताना महाराष्ट्रात कुठे होती, ठीक आहे, तर ते असे संदर्भ तुम्हाला घ्यावे लागतात, कळालं का? पण हडप्पन साईट महाराष्ट्रात असेल का? नाही. पण मध्ययुगातले बऱ्याच साऱ्या शाही वगैरे ज्या येतात तर त्या तुम्हाला दिसतंय, आलंय लक्षात? ठीक आहे. सो त्या प्रकारे तुम्हाला हा इथे अभ्यास करावा लागतो. आता मेन आहे सर, मग यासाठी बुक कोणते वाचायचे, तर मोस्टली स्टेट बोर्डचं 6वीचं पुस्तक आहे, ठीक आहे, 8, 9, 10चे बुक्स आहे ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य चळवळ दिली आहे. आणि एक कोणतंही आपल्या सरांचं जर बुक वाचलं तुम्ही, ठीक आहे, प्राचीन मध्ययुगीनसाठी भगीरथ प्रकाशनाचं बुक येतं आहे आणि आधुनिकसाठी ranjan kolambe सरांचं बुक येतं आहे. सो ऑब्वियस आहे, ते जरी वाचलं तरी आहे. आणि क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये दिलेलं एकमेव महाराष्ट्रात कोणतं पुस्तक असेल तर ranjan kolambe सरांचं पुस्तक आहे. सो मी तुम्हाला सांगेल की इथे कोळंबे सरांचे पुस्तक जरी वाचले तरी खूप होत आहे. ओके, चलो. त्यानंतर आहे महाराष्ट्र, भारत, जगाचा भूगोल. महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा प्राकृतिक भूगोल, ठीक आहे. त्यानंतर सामाजिक आणि आर्थिक भूगोल, हा भूगोल आहे. म्हणजेच भूगोलामध्ये सर्वात पहिले फिजिकल जिओग्राफी जी 11वीची NCERT खूप चांगल्या पद्धतीने दिली आहे, ठीक आहे. हे त्यानंतर दुसरं जगाचं काही महत्त्वाचे पठारं, पर्वत असतील, पर्वतरांगा असतील, पठारं असतील, सरोवर असतील, नद्या असतील, ठीक आहे, काही लँडफॉर्म्स असतील, तर ते तुम्हाला इथं शिकावे लागते जगाच्या भूगोलाच्या अंतर्गत. महाराष्ट्राचा भूगोल शिकावा लागतो. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये मग सगळे जे 12-13 चॅप्टर येतात ते. सामाजिक आणि आर्थिक भूगोल. सो सामाजिक भूगोल असेल, आर्थिक भूगोलामध्ये तुम्हाला काय करावं लागतं, शिकावं लागतं. आणि मेनली काही एखाद्या वेळेस थेअरी वगैरे विचारले एखाद्या वेळेस, ठीक आहे, जशी वेबर थेअरी विचारली होती, अशी कधी कधी होतं. तर मी यासाठी बेस्ट सांगेल तुम्हाला की फंडामेंटल ऑफ जिओग्राफी ठीक आहे. Physical geography, fundamental of physical geography 11वीचं जे NCERT आहे, ओल्ड NCERT, ठीक आहे, ते वाचा, ते मोर दॅन इनफ आहेत. 8 ते 12चे जे स्टेट बोर्ड आहेत ते वाचा. ठीक आहे, 8 ते 12चे स्टेट बोर्ड वाचा. त्यानंतर मग इथे तुम्हाला भारताच्या आणि महाराष्ट्राच्या जिओग्राफीसाठी भगीरथ प्रकाशनाचे कपिल पवार सरांचे बुक आहेत. सो कपिल पवार सरांचे बुक्स वाचा. ओके, आणि फिजिकल जिओग्राफी इथून जरी कंप्लीट केली तरीही होतोय. ठीक आहे, एखादा व्यक्ती जर सौदी सरांचं बुक वाचत असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. ठीक आहे, मेनली कळालं. सो अशा प्रकारे हे तीन विषय झाले. त्यानंतर आहे भारत महाराष्ट्राचं राज्यशास्त्र प्रशासन. इथे काहीच नाही, इथे पॉलिटी वाचायचं आहे. आणि पॉलिटीसाठी इम्पॉर्टंट म्हणजे काय आहे, पॉलिटीसाठी ranjan kolambe सरांचं बुक येतं आणि जर वाटत असेल एक फास्ट ट्रॅक रिव्हिजन बुक पण येतं. सो दोन्हीही बुक तुम्ही अल्टरनेट वाचू शकता, कारण की काही घटनात्मक बिगर घटनात्मक ज्या संस्था आहेत त्या तुम्हाला रिव्हिजन नोट्समध्ये सरांनी बऱ्यापैकी कव्हर केल्या आहेत, पूर्णच कव्हर केलं आहे. सो ते जरी वाचलं तरी चालते. आणि कुणी जर लक्ष्मीकांत वाचत असेल, यूज टू असेल त्याला लक्ष्मीकांत नेहमी नेहमी वाचतंय, मग अशा व्यक्तीने लक्ष्मीकांत वाचलं तरी काही वावगं नाही. ठीक आहे. त्यानंतर आहे <clears throat> आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. सो असा हा इकॉनॉमीचा सिलेबस आहे. ठीक आहे. आणि इकॉनॉमीचा सिलेबस मला असं वाटतंय की मेनली जसा आत्तापर्यंतचा पॅटर्न आहे त्याचप्रमाणे येईल. ठीक आहे, त्यामुळे PYQचे संदर्भ वगैरे बदलू नका. यासाठी कोर इकॉनॉमिक्स वाचायचं, ranjan kolambe सरांच्या बुकमधून तुम्ही कोर इकॉनॉमिक्स वाचलं ते चालतंय. 11-12चं स्टेट बोर्ड आहे ते वाचायचं. ठीक आहे. आणि एक ठीक आहे, काही जो महत्त्वाचा डेटा येतो शाश्वत विकास वगैरे, सो शाश्वत विकासाचे चॅप्टरसुद्धा सरांच्या बुकमध्ये दिले आहेत. याच्या अदर जर कोणी कोणतं बुक वाचत असेल, ठीक आहे, देसले सरांचं वगैरे पार्ट 2 वगैरे वाचत असेल तर चालतंय, काही टेन्शन नाही. म्हणजे असं काही नाही की बाबा हेच बुक वाचले पाहिजे, पण बेस्ट रेफरन्स देणं हे माझं काम आहे. ओके. त्यानंतर आहे पर्यावरण परिस्थितिकी, जैवविविधता, हवामान बदल आणि सर्वसाधारणपणे प्रश्न. याला विशेष विशेष म्हणजे तुम्ही त्या स्पेशालिस्ट असण्याची गरज नाही. आणि ज्यांचा ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड आहे त्यांच्यासाठी हा चिल्लर विषय आहे. ठीक आहे, पर्यावरणावर आधारित प्रश्न. ठीक आहे, सो ते कारण की तुम्ही कात्यायनचे वॉल्यूम वगैरे वाचलेले असतात, ठीक आहे, अरुण कात्यायन सरांचे, मग तुमच्यासाठी हे नॉर्मल प्रश्न असतात पर्यावरण किंवा मग पर्यावरणाचं Bhagirath IAS Academy चं बुक जरी वाचलं तरी ओके आहे. म्हणजे बघा, एक लक्षात घ्या, प्रिलिमचा सर्वच्या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि मेन्सचे बुक पण आपले आता मार्केटमध्ये येणार आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. आणि सामान्य विज्ञानासाठी मग तुम्ही कोलते सर असतील, भस्के सर असतील यांचं बुक वाचलं तरी चालतंय. आणि सामान्य विज्ञान जरी इथं एवढं दिलं असेल तरी एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला इथं फिजिक्स आहे, त्यानंतर केमिस्ट्री आहे, त्यानंतर बायोलॉजी आहे, बायोमध्ये झू आणि बॉटनी दोन्ही आहे. त्यानंतर मग हायजीन आहे, आहारशास्त्र आहे. ओके, आणि ॲस्ट्रोफिजिक्सचा पण बऱ्यापैकी पोर्शन विचारला जातो आहे आणि मे बी चान्सेस असतील यावर्षी टेकवर विचारला जाईल, तर टेक तुमचं करंटमधून कंप्लीट होणार आहे. सो अशा प्रकारे हा तुमचे 7 विषय आणि हा सिलेबस असतो. मग आता हा जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही सेल्फ वाचत असाल तर थोडं PYQच्या पॅटर्न वाचावा लागतो. पण जर कुणाला वाटत असेल की सर आम्हाला या विषयाची परिपूर्ण तयारी करायची आहे, मग आमच्याकडे 6 महिन्याचा कालावधी आहे, आम्हाला ऑप्शनल्स पण तयार करायचे आणि सिलेबसची तयारी करायची आहे, तर मी तुम्हाला एक सजेशन देईल, ते म्हणजे Bhagirath IAS Academy तुमच्यासाठी निर्धार बॅच घेऊन आली आहे. याचे इंट्रोडक्टरी सेशन झाले आहेत. 1 एप्रिलला रंजन सरांचं अर्थव्यवस्था, 2 एप्रिलला इतिहास कोळेकर सरांचं, 3 एप्रिलला भूगोल अमित डहाणे सरांचं, 4 तारखेला माझं सेशन झालं आहे, ठीक आहे, राज्य घटनेचं. त्यानंतर 5 तारखेला सामान्य विज्ञान अनिल कोलते सरांचे. हे सगळे यूट्यूबवर आहेत, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे सिलेबस आणखी चांगल्या प्रकारे डिकोडिंग होईल. मी तर तुम्हाला ब्रीफिंग केलं आहे फक्त, म्हणजे असं सांगितलं आहे, वरवर सांगितलं आहे. तुम्हाला इथं जर बघितलं तर इथं फार प्रॉपर पद्धतीने सिलेबस डिकोड केला असेल, काय वाचायचं कसं वाचायचं वगैरे, ते सेशन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आपल्या यूट्यूब चॅनल आहे. आणि या संदर्भात राज्यसेवा, वनसेवा, अभियांत्रिकी आणि कृषी सेवेच्या संदर्भात आपण प्रिलिमिनरीची एक बॅच घेऊन आलो आहे, जी बॅच आज म्हणजे 7 एप्रिलपासून चालू होणार आहे. ही बॅचचं नाव आहे निर्धार. ठीक आहे, एक्झाम ओरिएंटेड बॅच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण 5 एप्रिलपर्यंत म्हणजे आता तर 10 एप्रिलपर्यंत जर तुम्ही 10 एप्रिलपर्यंत प्रवेश घेत असाल तर तुम्हाला काय मिळेल, प्री 10वर 10% डिस्काउंट मिळेल. आणि जे विद्यार्थी माजी विद्यार्थी आहे Bhagirath IAS Academy चे, त्यांना आपण 30% डिस्काउंट देतो आहे. फक्त तुमचा ID प्रूफची तुम्हाला झेरॉक्स द्यायची आहे. आता एक लक्षात घ्या की ही जी बॅच आहे या बॅचमध्ये तुम्हाला काय सर्वात महत्त्वाचं, मग बॅच का जॉईन करायची याच्या मागचे रिझन देतोय, रिझन बिहाइंड. एक सर्वात पहिले 120 डेजची बॅच आहे, असं नाही की फास्ट ट्रॅक बॅच आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी स्पून फिडिंग करणार आहे. बायलिंग्युअल बॅच असेल, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कन्व्हिनियंट असेल इंग्लिशमध्ये वर्ड वगैरे. सो ते 120 दिवसाची बॅच आहे, सर्व सिलेबस तुम्हाला A to Z शिकवल्या जाईल. दुसरं म्हणजे इथे तुम्हाला PYQचं प्रॉपर विश्लेषण करून घेतलं जाईल. तिसरं म्हणजे इथे तुम्हाला दिवसाचा स्टडी शेड्यूल दिला जाणार आहे आणि डेली टेस्ट होतील, टॉपिक झाल्यानंतर डेली टेस्ट होतील, ठीक आहे, सायंकाळी, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व विषयाच्या रिव्हिजन नोट्स मिळणार आहेत. सो बऱ्याच सारं आणि क्लास PPT वगैरे असतात, त्या PPT पण शेअर केल्या जातील, नोट्स असतील काही इम्पॉर्टंट त्या दिल्या जातील. त्यानंतर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोफत टेस्ट सिरीजसुद्धा यामध्ये इन्क्लुडिंग असेल, ज्यामध्ये 16 टेस्ट आहेत. ओके, सो अशा प्रकारची ही बॅच आहे. आता ही बॅच जॉईन करायची असेल तर सिम्पली काय करायचं आहे, Bhagirath IAS Academy चं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच मिळेल. ओके, आणि डिस्काउंट कोड बिलकुल तुम्ही जरूर वापरा. आजपासून ही बॅच चालू होईल. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला फॉर्म भरताना फॉर्म कसा भरावा या संदर्भात प्रशांत रुपनर सरांचं एक सेशन आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, ते बघून घ्या, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. आणि काही जोड्या दिल्या आहेत तुमच्या ऑप्शनलच्या, हे सरांनी व्यवस्थित सांगितलं, मी फक्त वरवर सांगतोय की इथे तुम्हाला काही विषय सोबत सोबत निवडता येत नाही. ॲग्रिकल्चर अँड ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग सोबत नाही, agriculture and animal husbandry and veterinary science सोबत नाही, त्यानंतर ॲग्रिकल्चर फॉरेस्ट्री सोबत पेअर निवडता येत नाही ऑप्शनलची, केमिस्ट्री अँड केमिकल इंजिनिअरिंग सोबत नाही, मॅथेमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स, ठीक आहे. सो असे जे असतात ना हे तुम्हाला सोबत सोबत निवडता येत नाही, कळालं. आता बघा की मग सर आता इतकं ठीक आहे, पण आमच्या अभ्यासाचं नियोजन आम्ही कसं करायला पाहिजे, म्हणजे कोणत्या पद्धतीनं अभ्यास करायला पाहिजे जेणेकरून प्रिलिम्स होईल. तर तुमच्याकडे कालावधी आता बघा, जस्ट एप्रिलची सुरुवात आहे, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे 5 आणि सप्टेंबर ऑलमोस्ट शेवटी परीक्षा आहे, 6 महिने तुमच्याकडे आहे. मी तुम्हाला बेस्ट सजेशन देईल की या 3 महिन्यात 4 महिन्यात, हे जे 4 महिने आहेत सुरुवातीचे, या 4 महिन्यात तुम्ही तुमचा प्रिलिमचा सिलेबस कंप्लीट करा, ठीक आहे. प्रीचा जो सिलेबस आहे हा सिलेबस तुम्ही काय करायचा आहे, तुमचा कंप्लीट करायचा आहे, जेणेकरून पूर्ण रीडिंग जर झाल्या असल्या तुम्ही अश्युअर असाल, ठीक आहे. हे करत असताना मग उरलेले जे 2 महिने असतील या 2 महिन्यात आपण काय करू, परीक्षेच्या म्हणजे बघा 4 महिन्यात आपण सिलेबस कंप्लीट केला विथ टेस्ट सिरीज, सगळ्या गोष्टी आपल्या प्रॉपर तयार आहेत, आपण परीक्षेसाठी तयार आहोत. आणि मग जे 2 महिने असतील या 2 महिन्यात आपण साईड बाय साईड काय करू, जो प्रिलिम्स असेल तुमचा सिलेबस, या प्रिलिम्सला आपण काय करू, रिवाईज करू, रिव्हिजन, ओके, आणि प्लस मेन्सची तयारी करू, ठीक आहे, मेन्सची, ठीक आहे, मेन्स प्रिपरेशन, ओके. सो ह्या जर 2 गोष्टी तुम्ही साईड बाय साईड केली तर तुम्हाला एक अश्युरिटी येईल की आता मी प्रिलिम्स पास होणार आहे, आणि दुसरी अश्युरिटी येईल की माझा मेन्सचा सिलेबस पण तयार आहे. 400 मार्कचे 2 पेपर आहेत, ठीक आहे, 50 गुणांची मुलाखत आहे. सो साईड बाय साईड असेल तुमच्यासाठी. मी एक सांगेल, इंजिनिअरिंग आहेत किंवा ॲग्रिकल्चर आहे, तुमच्यासाठी चॅलेंज हे नाही आहे मेन्स वगैरे, तुमच्यासाठी चॅलेंज हे आहे की तुम्ही प्रिलिम्सला कशा चांगल्या प्रकारे हँडल करता. आणि एक लक्षात ठेवायचं की जीवनाचा जर मूलमंत्र असेल तर तीन शब्द ह्या तुमच्या जीवनाचा मूलमंत्र आहे, तो म्हणजे प्री, ठीक आहे, तो म्हणजे मेन्स, आणि तिसरा म्हणजे, ठीक आहे, मेन्स, आणि नंतर म्हणजे इंटरव्ह्यू. एक लक्षात ठेवायचं, इंटरव्ह्यूच्या टप्प्यावर तेव्हाच पोहोचतो जेव्हा प्रिलिम्स आणि मेन्स क्लिअर असते, आणि मेन्सच्या टप्प्यावर तेव्हाच जातो जेव्हा प्रिलिम्स असतो. सो बेस्ट वन, तुम्ही काय करा, प्रिलिम्सला प्रॉपर फोकस करा. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं तर बघा, कॉम्प्रेहेन्शन हा जो विषय आहे हा तुमचा जे तुम्ही GS वाचताय त्या रीडिंगमधूनच कंप्लीट होऊन जातं, त्याच्यामुळे कॉम्प्रेहेन्शनची वेगळी काय अशी काही तयारी करायची गरज नाही. करंट अफेअर डेली घ्यायचं, मी तुम्हाला काही सांगेल, काही विषय जे आहेत ते तुम्ही डेली कंप्लीट करायचे आहे. करंट अफेअर तुम्ही डेली करा, आणि जर तुम्ही निर्धार बॅच जॉईन करत असाल तर मग करंटचा विषय माझ्यावर सोडून द्या आणि सगळ्या GSची तयारी आमच्यावर सोडून द्या, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रॉपर 4 महिन्यात अभ्यासाचं नियोजन केलं 7 विषय आहेत, 7 विषयापैकी करंट आहे. मग तुम्ही जर एका एका विषयाला, ठीक आहे, म्हणजे दिवसाला महिन्याला 2-2 विषय जरी घेतले तरी 3 महिन्यात तुमचा सर्व सिलेबस कंप्लीट होतो. ठीक आहे, उरला चौथा महिना, चौथा महिन्यात तुमच्या रिव्हिजन पण होतात आणि करंट पण कंप्लीट होतो. सो अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, सो या वेनं तुम्ही तुमच्या अभ्यासाला एक दिशा देऊ शकता, एक गती देऊ शकता. अभ्यासाचं प्रॉपर प्लॅनिंग करा. ठीक आहे, दिवसाचे 8 तास मिनिमम रिव्हिजन टाईम, म्हणजे रीडिंग टाईम असला पाहिजे. रीडिंग टाईम म्हणतो मी, रीडिंगमध्ये बसण्याचा नाही. रीडिंगमध्ये आपण 12 तास बसतो, पण अभ्यास किती तास होतो याच्याबद्दल आपण बोलत नाही. कॅल्क्युलेशन अभ्यासाचं व्हायला पाहिजे, ना की तुमच्या आरचं. ठीक आहे, समजा मी अभ्यासिकेत गेलो आणि एखादी वेब सिरीजच बघून राहिलो, त्याला स्टडी आवर्स म्हणतात का? तर नाही. सो 8 तास मिनिमम रीडिंग द्या. सुरुवातीला आहात तुम्ही तर 2 तास व्हिडिओ बघणे, ठीक आहे, आणि मग 1 तास रीडिंग करणे, असं. सो हे सगळ्या गोष्टी क्लिअर का? आणि डे वाईज त्याला रिवाईज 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 करत चला. तो एक मंत्र असतो की मिनिमम 8 टाइम्स तुमच्या रिव्हिजन झाल्या पाहिजे. अशा प्रकारे जर केलं तर मग तुमच्या परमनंट मेमरीमध्ये फिक्स होतं. ठीक आहे, तर हा तुमचा सिलेबस डिकोडिंग होता, ही बुक लिस्ट होती तुमची, आणि निर्धार बॅच कशा प्रकारे चालणार आहे या सगळ्या गोष्टीवर मी मार्गदर्शन केलं. याच्या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील ऑप्शनल संदर्भात किंवा कोणत्याही, तर तुम्ही खाली दिलेल्या अकॅडमीचे जे नंबर आहेत त्या नंबरवर कॉल करू शकता. तुमच्या प्रश्नांचे जे निराकरण आहे ते आम्ही स्वतः करू. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, येणारी संधी तुमचीच आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, keep studying. Jai Hind.